गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगरपरिषद भरती 2026 यामधील सर्वात महत्वाचं जे पद आहे आणि सर्वात जास्त जागा आहेत त्या पदाचं नाव आहे करनिर्धारण व प्रशासकीय अधिकारी. या पदाकरिता शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि परीक्षा नेमकी कधी होणार आहे. आता सर्वांना माहित झालं, मी अपडेट दिली होती की ही MPSC मार्फत परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे आणि पुढच्या वर्षी होणार आहे. तर ती जाहिरात सुद्धा मी सांगेल कधी असणार आहे, जी माहिती मिळालेली आपल्याला त्यानुसार. त्या अगोदर OOAcademy मध्ये नगर परिषद भरतीकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे 2026 करिता. स्पेशल बॅच आहे कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता. यामध्ये स्वच्छता निरीक्षक सुद्धा आहे. नगर परिषद मधील कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी याची सर्व विषयासहित आणि स्वच्छता निरीक्षक याची तांत्रिक विषयासहित बॅच आहे. तर यामध्ये आपण काय काय तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील, त्यानंतर ऑनलाईन लेक्चर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहता येणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा पाहू शकणार आहात. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8329588625 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता आपण पुढची माहिती बघणार आहोत की या नेमकं या पदाकरिता पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता तुमची कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार किंवा शेवटच्या वर्षात असलेले उमेदवार, बघा या ठिकाणी शेवटच्या किंवा उत्तीर्ण पास असलेले विद्यार्थी, दोन्हीही प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे लास्ट इयरला आहेत, फायनल इयरला आहेत, ते विद्यार्थी सुद्धा पूर्व परीक्षेचा फॉर्म भरू शकणार आहेत. ओके, मग तुम्ही BA जरी अपियर असाल, म्हणजे फायनल इयरला असाल, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून पदवी मिळवत असाल तरी सुद्धा अप्लाय करू शकणार आहात. फक्त ग्रॅज्युएशन पाहिजेत. ओके, डिप्लोमा ग्राह्य धरला जाणार नाही. तर याची शैक्षणिक अर्हता फक्त एवढीच आहे. त्यानंतर वयोमर्यादा ओपन मधील विद्यार्थ्यांकरिता 18 ते 38 आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत, कास्टमध्ये आहेत, मग यामध्ये सगळे प्रकारचे SC, ST, OBC, VJNT, NTC, NTB, NTD, त्यानंतर SBC, EWS, SCBC, okay, या सर्व प्रवर्गामधील विद्यार्थ्यांकरिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर अंशकालीन उमेदवार, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ओके, या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता 45 वर्ष वयोमर्यादा आहे आणि माजी सैनिक यांच्याकरिता 55. ओके, तर हे सर्वांकरिता मी वयोमर्यादा सांगितलेली आहे. आता जे विद्यार्थी खुल्या प्रवर्गात आहे, महिला किंवा मेल किंवा फिमेल, तर त्यांचं 38 चालू आहे. ओके, किंवा 38 संपत आलेला आहे तरी सुद्धा ते फॉर्म भरू शकता. शेवटचा महिना जरी असेल, ओके, 38 वर्षाचा, तरी तुम्हाला फॉर्म कधी भरता येणार आहे? जाहिरात आल्यानंतर 1 जानेवारीपासून तुमचं दिनांक 1 जानेवारी 2026 ची दिनांक किंवा 1 एप्रिल 2026 म्हणजे नवीन आर्थिक वर्षातली दोन्हीपैकी एक ते ग्राह्य धरू शकतात. तर बघूया आता जाहिरात आल्यानंतर आपण त्या संदर्भात माहिती तुम्हाला देणारच आहोत. आता सगळ्यात महत्वाचं आहे शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा झाल्यानंतर आता अभ्यासक्रम मी जाहिरात कधी येणार आहे ते पण सांगणार आहे की आता सध्या आचारसंहिता चालू आहे, नगरपंचायत नगर परिषद 2 डिसेंबरला संपेल, त्यानंतर जिल्हा परिषद महानगरपालिका यांच्याकरिता आचारसंहिता लागू होईल, ती जानेवारीपर्यंत संपेल. ओके, त्यानंतर एक तर फेब्रुवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जागा वगैरे मंजूर झालेल्या आहेत, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये आता ही पेपर MPSC मार्फत होणार आहे, तर 2 पेपर घेतले जाणार आहेत. मागच्या वेळेस सुद्धा IBPS ने ज्यावेळेस एक्झाम घेतली होती 2023 ला, तेव्हा सुद्धा 2 पेपर होते. प्रत्येक विषयाला क्वालिफाय त्यांनी ठेवलं होतं, म्हणजे प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं होतं. आता MPSC मध्ये तसं होणार नाही, फक्त या ठिकाणी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड असे 2 असणार आहेत. यामध्ये हा पेपर सर्वांकरिता म्हणजे फायनल इयरला असतील किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या विद्यार्थी देऊ शकणार आहेत. परंतु तुम्हाला याचा निकाल लागल्यानंतर ही फक्त चाळणी असणार आहे, तुमचे एक पेपर क्वालिफाईंग पेपर असणार आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 100 मार्काचा असेल 50-55 कट ऑफ लागतो, जे विद्यार्थी एवढे मार्क पाडतील त्यांना मेन एक्झाम करिता क्वालिफाय ठरवण्यात येणार आहे. ओके, तर हे त्यानंतर सेकंड पेपरचा म्हणजे तुमचा आता जो मेन एक्झाम आहे त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. मग तुमचं सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सुरुवातीला अपलोड करायचे आहे, ते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर याचा अभ्यासक्रम आता पेपर फर्स्ट मध्ये <clears throat> जर बघायला गेलं आपण ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी चा असेल, याचे सर्व आहे group A, group B, group C तिन्ही पदांची तिन्ही वर्गामधील पदं भरली जाणार आहेत. तर पूर्व परीक्षेमध्ये सर्व GS, okay, सर्व म्हणजे 7 विषय जे सामान्य ज्ञानचे आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना आहे, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी आणि गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय, मॅथ आणि रिझनिंग हे पूर्व परीक्षेला राहतात. ओके, यामध्ये इकॉनॉमिक्स असेल. त्यानंतर मुख्य परीक्षेला काय ठेवण्यात आलेलं आहे, प्रत्येक त्या त्या पदाच्या डिमांडनुसार यामध्ये GS तर आहेतच. ओके, GS किंवा GK, general knowledge, general social science जे आहे ते आहेच, प्लस तुमचा टेक्निकल तांत्रिक. ओके, तांत्रिक मध्ये काय असणार आहे, नगर परिषद औद्योगिक अधिनियम 1965चा असेल, RTI RTS असेल, त्यानंतर वेगळे कायदे सुद्धा ते टाकू शकतात. त्यानंतर कर निर्धारण या पदाकरिता नेमकं तो उमेदवार कशा प्रकारचं नॉलेज त्याला असणं गरजेचं आहे, त्या संदर्भात जीएसटी ऍक्ट असतील, ते इकॉनॉमिक्स रिलेटेड संपूर्ण तुम्हाला अभ्यासक्रम पेपर सेकंडला राहणार आहे. प्लस यामध्ये Marathi English, okay, Marathi plus English याचं ग्रामर, व्होकॅब, त्यानंतर त्याचे उतारावी प्रश्न हे सर्व असणार आहे. यासोबतच पेपर 2 असणार आहेत, म्हणजे पहिला पेपर मेन याच्यामध्ये मराठी इंग्लिश एक सेपरेट आणि second paper GS plus technical plus math reasoning, त्यामध्ये सगळे विषय. ओके, हे तुम्हाला स्वरूप लक्षात आलं असेल पेपरचं. तर अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासक्रम सांगितलेला आहे शॉर्टमध्ये नेमकं कशा प्रकारचा असेल. ज्यावेळेस येईल आपल्याकडे आता मागचं सिलेबस आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु ज्यावेळेस येईल त्यावेळेस परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर याकरिता बघा, नगरपरिषद भरती 2026 करिता आपण स्पेशल बॅचेस स्टार्ट करत आहोत. म्हणजे कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, लेखापाल असेल किंवा अभियंत्याचे जे वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात येणार आहे, ते सर्व बॅचेस आपल्याकडे सर्व विषयासहित आणि तांत्रिक विषयासहित सुद्धा अवेलेबल आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचला जॉईन व्हायचं आहे किंवा योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी 8329588625 या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे त्यात आपल्याला माहिती झालेलं आहे, परीक्षेकरिता जागा मंजूर झालेल्या आहेत आणि परीक्षा MPSC मार्फत घेतली जाणार आहे. आणि जाहिरात आल्यानंतर साधारणतः 2 ते 3 महिन्याचाच कालावधी आपल्याला मिळतो. तर या ठिकाणी 723 प्लस कर निर्धारणच्या जागा आहेत, तर यामधील एक पोस्ट आपली आहे, एक मिळवायची आहे आपल्याला, त्या दृष्टीने तुम्ही अभ्यासाला लागा. Okay, thank you.